अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेले आहे या वर्षातील शेवटची अमावस्या आणि ही अमावस्या सोमवारी आलेली असल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हणत असतो. सोमवती सोमवारी जेव्हा अमावस्या तिथी येत असते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, त्यानंतर आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करणे, तसेच सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतींची पूजा देखील केली जाते. या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या आयुष्याची प्रगती होत असते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही बघा, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकतीस तांदळाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांचे सर्व दोष, संकटे, अडचणी, विघ्न नष्ट होऊन तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर नोकरीत येणाऱ्या अडचणी देखील दूर होतील. तुमच्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल असा हा एकतीस तांदळाचा उपाय करायचा आहे. कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून काय होईल की जेव्हा कधी आपले नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. सोमवती अमावस्या दिनांक तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही अमावस्या दिनांक एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून आपल्याला ही सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी सोबतच भगवान शिवशंकर आणि माता पार्वतींची देखील पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदण्यास मदत होईल आणि ती आपल्या घरामध्ये कायम टिकून राहील. अमावस्याच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप लवकर आणि निश्चित फलप्राप्ती होत असते. म्हणून या दिवशी करण्यासाठी अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एकतीस तांदळाचा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तीस डिसेंबरला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. तुमची मुलं मुली या दोन्हींसाठी देखील तुम्ही करू शकता. बघा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजीही असतेच. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. मग मुलं बघा अभ्यास करत असेल तर अभ्यासामध्ये मुलांची प्रगती व्हावी किंवा मुलांना चांगली नोकरीची प्राप्ती व्हावी, मुलांचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो देखील चांगला चालावा, त्यामध्ये वृद्धी व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं.
आणि यासाठी आपण भरपूर प्रयत्न देखील करत असतो. परंतु कधी कधी असं होत असतं की आपण कितीही प्रयत्न केले तरी देखील आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आणि मुलांची प्रगती होत नाही. जर मुलांच्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतील किंवा मुलांना कोणाची न कोणी नजरदोष लावलेला असेल, मुलांना नजरबाधा झालेली असेल तर मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. जर बघा तुमच्या घराला पितृदोष देखील लागलेला असेल तरी देखील मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. पितृदोषाचा सगळ्यात जास्त वाईट प्रभाव हा मुलांच्या प्रगतीवरती पडत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपण हे छोटे छोटे उपाय जर केले तर आपल्या मुलांच्या प्रगतीमधील सर्व अडथळे दूर होण्यास मदत होतील. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि ते विनाकारण चिडचिड किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील, तुम्ही सांगितलेलं ऐकत नसतील किंवा घरामध्ये बघा मोठी शिक्षण घेणारी मुलं असतील, शाळेत जाणारी मुलं असतील, त्या मुलांना बघा अभ्यास करावा वाटत नसेल किंवा मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा भरपूर शिकलेली मुलं आहेत, मुली आहेत, परंतु त्यांना मनासारखी नोकरीची प्राप्ती होत नाही किंवा त्यांचा विवाह योग जुळून येत नाही, या सर्व समस्या दूर होण्यासाठी मुलां तुम्हाला तुमच्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळा बघा मुलांना नजरदोष जो आहे तर तो लागत असतो आणि नजरदोष बघा फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा लागत असतो का तर नाही, आपल्या घरातील आई वडिलांचा देखील नजरदोष मुलांना खूप लवकर लागत असतो आणि यामुळे सुद्धा मुलांना अडचणी संकट यायला सुरुवात होत असते. आणि अमावस्या हा एक महिने दिवस आपल्याला मिळत असतो. अमावस्या बघा दर महिन्याला अमावस्या येतच असते. तर या दिवशी जर आपण काही नकारात्मक वाईट शक्ती दोष निवारण्यासाठी काही उपाय केले तर या उपायांचा आपल्याला खूप लवकर फलप्राप्ती होत असते. आता हा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या घरामध्ये सूतक असेल, मासिक धर्म असेल तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे ती स्त्री सोडून घरातील इतर सदस्यांनी हे हा जो उपाय आहे तर तो केला तरी देखील चालेल. बघा हा उपाय आहे ना तुम्ही मासिक धर्मामध्ये अजिबात करा, कारण कोणतेही आपण देवांचे कार्य असतील, सेवा असतील ते आपण मासिक धर्मामध्ये आणि सूतक असेल तर आपण ते करत नाहीत. बघा आपण ज्या स्त्रीला स्त्रीला मासिक धर्म आलेला आहे आणि आपण उपायासाठी जे काही तांदूळ वगैरे घेतलेले आहेत त्या ह्याला मासिक पाळी आलेल्या महिलेचा हात वगैरे लागलेला नसावा किंवा तिची सावली वगैरे जी आहे तर ती त्या वस्तूंवरती पडलेली नसावी, याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. मग आई सोडून इतर घरातील सदस्यांनी म्हणजेच आजी आजोबा किंवा वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. यामुळे पितृदोषाचा त्रास कमी होतो. स्नान करून झाले की देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे बघा देवी लक्ष्मी सोबतच आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वती यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. यानंतर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता किंवा मग तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर मग तुम्ही घरच्या घरी देखील हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकतीस अखंड तांदूळ जे आहेत तर ते लागणार आहे. तांदूळ घेताना ते मोडलेले तुट तुटलेले तुकडा तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला वापरायचे नाही. एकतीस अखंड तांदूळच तुम्हाला घ्यायचे आहेत. एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे तर ते भरायचं आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. त्यानंतर थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. या एकतीस तांदळासोबतच तुम्हाला एकतीस बेलपत्रसुद्धा घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथे उत्तरेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुम्ही खाली बसून अर्पण केलं तरी देखील चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तिथे शिवलिंगाजवळ उत्तरेकडेच तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्या बेलपत्रावरती तुम्हाला एक तांदळाचा दाणा जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि शिवलिंगावरती तुम्हाला ते बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्या दुसऱ्या बेलपत्रावरती तुम्हाला दुसरा तांदूळ जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणून तुम्हाला पुन्हा ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला एक तांदूळ आणि एक बेलपत्र हे जे आहे तर ते शिवलिंगावरती एकतीस पूर्ण होईपर्यंत अर्पण करायचे आहेत. आणि अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचे सर्व दोष, संकटे, अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचा आहे. आणि तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्या हातून देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून घेऊ शकता. तसे तुमची मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील, नोकरी निमित्ताने बाहेर असतील तर मग आई वडिलांनी देखील हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. तर आता घरच्या घरी हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तर बघा तुम्हाला काय करायचं आहे. तुमच्या घरी जे पण काही कोणतं झाड वगैरे लावलेलं असेल तर त्या झाडाच्या मातीमध्ये थोडंसं तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी माती ओली करून घ्यायची आहे आणि त्या मातीचा तुम्हाला एक शिवलिंग जो आहे तर तो बनवून घ्यायचा आहे. फक्त शिवलिंग बनवलं तरी देखील चालेल, जलधारी वगैरे तुम्हाला बनवण्याची गरज नाही. एक छोटासा शिवलिंग तुम्हाला बनवून घ्यायचा आहे आणि अगदी मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय करणार असाल त्याच पद्धतीने बघा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त संपूर्ण लोटा जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही, फक्त थोडं थोडं पाणी तुम्हाला हाताने घेऊन त्यावरती शिंपडायचं आहे. यानंतर मग हे एकतीस बेलपत्र आणि एकतीस तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुमचा हा उपाय करून झाला की उरलेलं जे पाणी आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करून द्यायचं आहे. शिवलिंग मोडून गेलं तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. हा उपाय करून झाल्यानंतर तुम्ही हे जल जे आहे तर ते अवश्य अर्पण करायचे, कारण असं शिवलिंग जे आहे तर ते जास्त वेळ ठेवले जात नाही. म्हणून आपल्याला हा उपाय करून झाला की त्यावरती एक जल तांब्या भरून जल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीने हा एकतीस तांदळांचा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा, जेणेकरून येणारे हे नवीन वर्ष मुलांना सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जाईल आणि तुमच्या मुलांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.